shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. सावेडी उपनगरात पती पत्नीस त्यांचे राहते घर खाली करवण्यास सांगून त्यांना पाईपने मारहाण करून बंदुकीने गोळ्या घालून ठार मारण्याची धमकी दिली. ही घटना सावेडी परिसरातील तपवन रोडवरील राधाकृष्ण नगर येथे घडली. याबाबत आशा रवींद्र बारसकर यांनी दिलेल्या फिर्यादीत म्हटले आहे की बारसकर कुटुंब हे घरी असताना दोन अनोळखी व्यक्ती त्यांच्या घरासमोर आल्या व त्यांना म्हणाले, तुम्हाला किती वेळा सांगितलं आहे की ही जागा मोहनलाल मानधना व पराग मानधना यांनी विकत घेतलेली आहे, असे सांगून तिथून निघून गेले. या प्रकरणी आशा बारसकर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून दोन अनोळखी व्यक्तींविरुद्ध मारहाणीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सावेडी उपनगरात ढवण वस्ती येथे राहणाऱ्या वैभव शिवाजी नायकोडी याचं अपहरण करून हत्या करण्यात आली. ही माहिती MIDC police ठाण्यातील पोलीस कर्मचाऱ्याला मिळाली. तो घटनास्थळी जाऊन परत आला. CCTV फुटेजमधून हा कर्मचारी मारहाण झालेल्या परिसरात गेलेला दिसतो. खुनाच्या गुन्ह्यात अटक केलेले आरोपी सराईत गुन्हेगार आहेत. त्यांच्या विरोधात MIDC police ठाण्यात विविध कलमान्वये गुन्हा दाखल आहे. eKYC करण्यासाठी 15 मार्चपर्यंतची डेडलाईन देण्यात आली. मुदती eKYC न करणाऱ्या लाभार्थ्यांचे रेशन 15 मार्च नंतर बंद केले जाणार आहे. आधार कार्ड तसेच शिधापत्रिका eKYC प्रक्रिया सुलभ करण्यासाठी नवी दिल्ली येथील राष्ट्रीय सूचना केंद्राने आधार फेस RD आणि मेरा KYC application विकसित केले आहे. त्यामुळे लाभार्थी स्वतः त्यांच्या मोबाईलमधून KYC पूर्ण करू शकणार आहेत. केंद्र सरकारने टीबी मुक्त अभियान सुरू केले आहे. जिल्ह्याची टीबी मुक्तीच्या दिशेने वाटचाल सुरू आहे. जिल्ह्यातील 1308 ग्रामपंचायतीपैकी 99 ग्रामपंचायती टीबी मुक्त होणार आहेत. येत्या 24 मार्च रोजी टीबी मुक्त ग्रामपंचायतींना प्रमाणपत्र देऊन जिल्हाधिकारी त्यांच्या हस्ते सत्कार करण्यात येणार आहे. येत्या 24 मार्च रोजी टीबी मुक्त ग्रामपंचायतींना प्रमाणपत्र देऊन जिल्हाधिकारी यांच्या हस्ते सत्कार करण्यात येणार आहे. क्षयरोग सर्वात प्राणघातक संसर्गजन्य रोग म्हणून ओळखला जातो. हा आजार मायक्रोबॅक्टेरिया ह्या प्रकारच्या जीवाणूमुळे होतो. अशा या आजाराच्या समूळ उच्चाटनासाठी केंद्र सरकारने टीबी मुक्त अभियान सुरू केले. या माध्यमातून यंदाच्या वर्षामध्ये देशाला टीबी मुक्त करण्याचे उद्दिष्ट ठेवण्यात आले.
अहिल्यानगर येथे नुकतेच राज्यस्तरीय गीत गायन व काव्य स्पर्धेचे आयोजन केले होते. त्यात दृष्टीहीनांनी सादर केलेले गीत गायन व कवितांनी उपस्थितांची मने जिंकली. समाजात वावरताना आज बऱ्याचदा डोळस माणसे देखील कधीकधी चुकीचे वागताना दिसतात. अशा परिस्थितीत दृष्टीहीन तरुण तरुणी मात्र सकारात्मक ऊर्जा तयार करण्याचे काम करतात. या दृष्टीहीन व्यक्तींनी एकत्र येऊन अहिल्यानगर येथे नुकतेच राज्यस्तरीय गीत गायन काव्य स्पर्धेचे आयोजन केले होते. त्यात दृष्टीहीनांनी सादर केलेले गीत गायन कवितांनी उपस्थितांची मने जिंकली. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.